नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आज तुम्हाला खूप छान अशी एक बोधकथा सांगणार आहे. प्रेमळ बोल. एका शेतकऱ्याकडे एक कोंबडा होता. त्याचे नाव डॉलीकॉक असे होते. शेतकऱ्याने एकदा आपल्या डॉलीकॉक कोंबड्याला हाका मारायला सुरुवात केली असता तो डॉलीकॉक कोंबडा पळून जाऊ लागला. त्याच शेतकऱ्याने पिंजऱ्यात एक ससाणा पाळला होता. त्याचं नाव ब्रिन असे होते. तो त्या डॉली कोंबड्याला म्हणाला, अरे वेड्या, मालक एवढ्या प्रेमाने तुला हाका मारत आहे आणि तू असा पळून का जातोस? एवढ्या प्रेमाने जर त्याने मला हाका मारल्या असत्या तर मी मोठ्या आनंदाने त्याच्याकडे गेलो असतो. यावर तो डॉली कोंबडा रागात म्हणाला, अरे वेड्या ब्रिन, आजवर माझ्या अनेक नातेवाईकांना या मालकाने अशाच प्रेमाने जवळ बोलावून त्यांच्या माना कापताना मी पाहिलं आहे. त्याची प्रेमळ हाक ऐकताच मी त्याच्यापासून पळून जाण्याचा प्रयत्न करीत आहे. तुझी गोष्ट अगदी निराळी आहे. शेतकऱ्याच्या दृष्टीने तुझे मांस रुचकर नसल्याने तुला त्याच्याकडून कापले जाण्याचे भय नाही. तात्पर्य, प्रेमळ बोलणाऱ्यांच्या मनात प्रेम असतेच असे नाही. नमस्कार मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. या गोष्टीबाबत तुम्हाला काय वाटते, ऐकल्यानंतर काय इच्छा व्यक्त होते, तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. मिळूयात पुढच्या नवीन गोष्टीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.